नमस्कार मित्रांनो, चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. आज तारीख झालेली आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. टाईम होत आहे अकरा वाजून पन्नास मिनिटे.
वो गिला माल है, तुम देख रहे ना, उसको नीचे देखो और नीचे गोल्टी है पूरा, ऊपर जो ऊपर खाली मोंडा लगा है उसने, ये पूरा सूखा है.
या माझ्यासोबत. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट फायनल भाव.
दो सौ अस्सी से चार आना भी कम नहीं होएगा, बस दो सौ अस्सी.
दोनशे ऐंशी रुपये कॅरेट फायनल भाव, वीस किलो माल.
गारंटर माल है वो गिला माल.
काय भाव दिला मामा? काय भाव विकला आज?
साडेचारशे.
फायनल काय भाव विकलं?
चार सव्वा चारशे करू काय.
सव्वा चारशे. कोणती व्हेरायटी आहे?
दहा सत्तावन्न.
बरं आहे, चला. एवढी गाडी भरेल आहे? बरं आहे. मग तिकडे का नाही नेली जास्त?
जाऊ ना तिकडं जाऊ. हो म्हणलं आता सकाळी लवकर आलोय भाऊ एकदा.
दुपारी. कुठले गाव कोणतं आपलं?
आम्ही लास्ट
लासलगावून आले का? हां हां, बरं आहे.
कांदा मार्केट.
पाचशे रुपये कॅरेट, पाचशे. काय भाव घेतला? पाचशे.
पाचशे रुपये द्यायचा, घेतला नाही.
तर द्यायचा भाव.
आज ना आता देर झालं माऊली काकडी.
काय भाव दिला शेवटी?
पाचशे रुपये.
पाचशे. हो नमस्कार दादा, नमस्कार. आज काय भाव चालू आहे दादा डांगर?
अठरा रुपये.
थोडा कमी झाला का आज? डांगरचे भाव आहेत अठरा रुपये किलो. कमीत कमी किती वजन आहे? लहानात लहान आठ किलोच्या कमी नाही?
आठ किलो दहा किलो.
कमीत कमी आठ किलो वजन आहे. काय भाव आहे किलो ना?
युट्यूबला टाकायचं चाळीस रुपये
मग ही बॅगच घ्यायला लागते का? चाळीस रुपये किलो. मामा काय भाव आहे ब्रोकली?
एकशे तीस
फायनल काय भाव दिली?
फायनल.
फायनलच
दीडशे रुपये सांगायला.
सांगायला दीडशे, एकशे तीस रुपये द्यायला. दहा नग ब्रोकली एकशे तीस रुपये कॅरेट.
दीडशे रुपये. बोल ना, बोल ना,
किती हो बाबा, काय दिली,
बोला ना.
काय भाव विकली हे विचारतोय.
दीडशे रुपये.
दीडशे. कोणती व्हेरायटी?
ए सकाटा सकाटा
सकाटा व्हेरायटी. अच्छा अच्छा, सकाटा सकाटा सकाटा.
ते काय दुसरी बा येते नाही ना. बोला ना, बोल.
फायनल किती म्हणतात?
अडीचशे रुपये झाले, अडीचशे.
शंभर मागितली ना.
हां, किती म्हणतायत ते?
एकशे दहा.
बोल ना. हा, दीडशे रुपये गाडी चालली गाडी.
बाबा दोन गाड्या घ्यायच्या.
बोल ना, बोल.
किती फायनल?
फायनल एकशे तीस रुपये लाईन फायनल.
एकशे तीस. ठीक, एकशे तीस रुपये म्हणतात बाबा.
अरे सकाटा आहे दादा, ते काय दुसरं काय नाही ना. सकाटा कोबी आहे, भेटत का कोबी?
कोबी एकदम भारी आहे. चला घेऊन घ्या काका.
आणि मग अरे मला असं नाही आवडत. कोणती जाळी खाली कर हे बा, माल म्हणजे माल. हा बा सकाटा कोबी काय का
माल चांगला आहे, मालाला काय
एक भाजीत आणि या भाजीत किती फरक पडतो पा.
बरं.
आहे का नाही?
आई आम्हाला इकायचं आहे तो बाजीला काय करते, इकला पाहिजे. तो दहा रुपये कांद्याच्या वर जाईल का?
हां,
दहा रुपये कांदा.
बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना, बोल ना. गुरुने ऐंशी नावाले
एकशे चाळीस रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे ही? व्हेरायटी कोणती आहे?
मेघनाची.
मेघना.
काय म्हणतो?
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले मेघनामध्ये? भाव कुठपर्यंत आहे?
अडीचशे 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 बरोबर.
अडीचशेपर्यंत आहे का? या मालाला काय झालं मग? हा थोडा
हे बुरी थोडी बुरी
भुरी आहे म्हणून कमी गेला नाही का? कुठले दादा तुम्ही? गाव कोणतं आपलं?
गिरी.
तालुका? बरोबर आहे. भुरी असल्यामुळे एकशे चाळीस. दादा दादा लेवल आहे काय?
का?
अरे बाबा, यूट्यूबर आहे मी. एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट जरा.
काय कर, कोणाला टाकायचं
तुमच्या चॅनल दाखवा ना आम्हाला.
हां, दाखवतो ना.
इस्लामला सायन कर
मेघना. ठीक. ते गिलक्याचं आहे ना? काय भाव गेला मामा? दोनशे नव्वद रुपये कॅरेट. मेघना ना? घेतलं ना?
समाधान एक
हेच ना? जरा चायना काकडी चार हजार शंभरला दहा कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
पाचशे रुपये.
पाचशे पण गेली का चायना ना? बरं, चला बरं आहे. कुठले दादा, गाव कोणता आपला?
परसूल चांदवड.
तालुका चांदवड. धन्यवाद. जास्तीत जास्त बाजारभाव झालेले आहेत पाचशे रुपये कॅरेट. काकडी गेलेली आहे पाचशे चाळीस रुपये कॅरेट.
काय पाहिजे
एकशे पासष्ट रुपये कॅरेट. वन सिक्स फाईव्ह, एकशे पासष्ट रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल. एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट ना?
काय रे झाडा काय भाव गेला? एकशे साठ, एकशे पंच्याहत्तर.
व्हेरायटी कोणती दादा?
कळी एकशे साठ गेला वाय.
ओ व्हेरायटी कोणती दादा? ओ भाऊ, व्हेरायटी कोणती?
नबा अठ्ठेचाळीस.
हां, नभा अठ्ठेचाळीस.
कोणाला आहे?
निर्मल ना?
हा.
निर्मल अठ्ठेचाळीस. एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. पंच्याण्णव रुपये कॅरेट जळगाव भरता. ते माझ्याकडे नाही लेबल, त्या त्यांच्याकडे लेबल.
मनेच्या पोऱ्या संग बोलला.
पंच्याण्णव रुपये कॅरेट
मग मोठ्या विकी कुठं आहे रे? तर म्हणा बाबा मी दिंडोरीत आहे म्हणे. मग कधी येशील? तर म्हणा संध्याकाळी ये. एवढा आलाय बी तो लगेच. लगेच नाही दिंडोरीत होता ना.
जळगाव भरता. बारटोक वांगे अशा प्रकारचा माल गेलेला आहे पंच्याण्णव रुपये कॅरेट. पंच्याण्णव. आजचे शिमलाचे बाजारभाव झालेले आहेत साडेचारशे ते सव्वा पाचशे रुपये कॅरेट.
साडेचारशे ते सव्वा पाचशे रुपये कॅरेट. दोनशे रुपये कॅरेट ना?
हा.
ठीक आहे, गिलकं नाही भाव पाहायचा आहे पण.
तर
कोणती व्हेरायटी कोणती आहे?
काही नाही सांगते ना तू, माझाही नाही वकल दुसरा तू
दर रे.
हे इकडे इकडे या इकडे.
अरे माल थोडा डाऊन आहे नाही का? नाही तर बाजारभाव चांगले आहेत.
चांगलं आहे ना.
दोनशे रुपये कॅरेट गेलेले मित्रांनो. काय भाव गेला?
आठ हजार.
आठ हजाराला किती?
आठ पाच हजार.
चार पाच हजाराला आठ कॅरेट. पाच हजाराला आठ कॅरेट दोडका.
का बरं खाली चालव ना?
लेबल आहे का याचं? लेबल बघ.
हा कमी गेला तो, तो ओढून गेला तो. बा बा साडेतीनशे रुपये गेला.
सतराशे पंचवीसला सहा कॅरेट.
हा दोनशे सत्याऐंशी गेला. हा बा साडेतीनशे रुपये गेला.
कोणती व्हेरायटी हो दादा?
ही आलिमा.
आली मग.
आलिमा आलिमा लालिमाची बहीण.
अच्छा अच्छा, लालिमाची बहीण.
हा आलिमा.
ठीक आहे, चला बरं आहे. याला काय भाव मामा, काय भाव गेला बीट? सोळाशे पंचवीस बीट ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
बावीस चोवीस रुपये.
चोवीसशेपर्यंत आहे का? ठीक आहे.
ओ नाना वराठी सांगा ना.
<laughs> कोणती?
वराठी सांगितलं ना लालिमा.
लालिमा. ठीक आहे.
भाऊ हे बघून घे, शेतामध्ये जाऊन खंदून काढायची, मग ती आणायची, मग इड आली का लालिमा वापायची.
हां बरोबर.
हा ओके.
कमीत कमी भाव कुठपर्यंत आहे? कमीत
कमीत कमी भाव पंधराशे ते डायरेक्ट बावीसशे पंचवीसशे.
ठीक, धन्यवाद दादा.
बोलून येऊ ना.
हा साडेतीनशे रुपये कॅरेट.
कोण कोणाचा बाबा काय तिथे फोटो काढायला.
पस्तीसशे पन्नासला दहा.
ते सांगा मालवारी रे.
नाही माल भारी आहे, मालच परवडला. एकोणतीसशे रुपये, दोन हजार नऊशे रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
साडेतीन पर्यंत.
साडेतीन. आणि कमीत कमी
दोन हजार.
दोन हजार. ठीक.
कोण राहिला का व्हिडिओ? सुन जात्रा का झाला आमच्यावर.
सतराशे सतराशे पाच रुपये क्विंटल.
कुठले आहे तू?
मी पाथर्डी गावातच राहतो. थोडं एक पाव देता का एखादी? हाईस्ट बाजार आहे का?
हा इष्ट बाजार आहे.
आणि कमीत कमी भाव?
कमीत कमी बाराशे हजार बाराशे
हजार बारा.
बाराशे हजार.
बाराशे ते सतराशे अठराशे.
ठीक आहे. आणि जास्तीत जास्त सतराशे पाच. वाला कुरमुराचं काही सांगू शकता?
कुरुमळा दोन हजार पर्यंत.
दोन हजारापर्यंत. याचं आहे का लेबल? कांदा पात पंधराशे नाही का? ठीक आहे, चला बरं आहे. हे तेराशे ना? अच्छा अच्छा. हं? आजचे कांदा पातचे बाजारभाव अशा मालाचे अठराशे रुपये शेकडा.
सहाशे.
जळगाव बदामी कोथिंबीर अशा प्रकारची सहाशे रुपये शेकडा.
आडके वाघमारे.
सहाशे रुपये शेकडा
जर लेबल लाव.
आहे का? सहाशे पंचवीस. ठीक. जळगाव बदामी कोथिंबीर एक हजार वीस रुपये शेकडा.
युरिया काहीच नाही, पावडर नाही, काहीच नाही, युरिया नाही, काय टीप नाही.
लेबल आहे का याचं बघू? लेबल द्या ना, लेबल
तुमचं कोणतं?
द्या तसं.
हे सव्वा सहाशे, हे सहाशे तीस, हे सहाशे, हे चाळीस, हे साडेसहा, हे सहाशे पंचावन्न, हे सहाशे साठ, हे सहाशे पासष्ट, हे सहाशे सत्तर, हे सहाशे पंच्याहत्तर.
एक हजार वीस रुपये. अशा प्रकारची मेथी गेलेली आहे सहाशे रुपये शेकडा. सहाशे रुपये शेकडा.
साडेसातशे रुपये शेकडा शेपू, साडेसातशे. अशा प्रकारची शेपू गेलेली आहे बाराशे रुपये शेकडा.